मूर्तिजापूर तालुक्यात खरीप हंगामातील सोयाबीन नोंदणीला आजपासून सुरुवात झाली, पण शासनाच्या नवीन नियमांमुळे आणि अपुऱ्या केंद्रामुळे शेतकऱ्यांची अक्षरशः तुफान गर्दी झाली आहे. सकाळपासून तहान भूक हरपून शेतकरी रांगेत थांबले आहेत. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात आज खरीप हंगामातील सोयाबीन नोंदणीसाठी प्रचंड गोंधळाचे दृश्य पाहायला मिळाले. तहान भूक हरपून हजारो शेतकरी, महिला आणि लहान मुले सकाळी सहा वाजल्यापासून तालुका सहकारी खरेदी विक्री केंद्राबाहेर रांगेत उभे होते. सरकारच्या नव्या नियमांनुसार प्रत्येक सातबारा धारकाचा थंब व्हेरिफिकेशन बंधनकारक असल्याने संपूर्ण कुटुंबांना प्रत्यक्ष उपस्थित राहावे लागत आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्याची नोंदणी अर्धा अर्धा तास उशिरा होत असून सर्व्हर वारंवार बंद पडल्याने शेतकऱ्यांची अडचण अधिकच वाढली आहे. तालुक्यात फक्त एकाच केंद्रावर नोंदणी सुरू असल्याने गर्दी प्रचंड वाढली. ही शेतकऱ्यांची सेवा नाही तर शिक्षा आहे, अशी प्रतिक्रिया काही शेतकऱ्यांनी संतप्त स्वरात दिली. शेतकऱ्यांची मागणी आहे की ऑनलाईन नोंदणीला परवानगी द्यावी, सेतू केंद्रांवर प्रक्रिया सुरू करावी आणि अधिक नोंदणी केंद्रे उघडावीत, अन्यथा शेतकऱ्यांचा संताप अनावर होईल असा इशारा त्यांनी दिला आहे. दरम्यान स्थानिक प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात केल्याचे सांगितले असून शेतकऱ्यांना संयम बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
पणन मंत्र्याला मूर्तिजापूर तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं एक विनंती करण्यात येते की कापसाचा जसा ॲप तुम्ही घरून चालू करून सगळ्या शेतकऱ्यांना सुविधा करून दिली होती, त्याच ॲपची तरतूद करून उद्यापासून सर्व शेतकऱ्यांना वैयक्तिक ॲप म्हणजे का नाफेडच्या सोयाबीन ॲपची खरेदी चालू करण्यात यावी. जर शासनानं या ॲपची तरतूद केली नाही तर आम्हाला पण तुमच्यासारखं करता येते. हे का आम्हाला का तुम्ही झोरे घेऊन ठेवासाठी का लाईनीत उभं करायसाठी ठेवलं का शासनानं? कधी पैशासाठी उभे राहा, कधी आधार कार्ड काढायला उभं राहा, कधी नाफेडची नोंदणी करायला उभं राहा. हा विशेष गोष्ट म्हणजे शासनाला अशी विनंती आहे आमची की बा आता तुम्ही बाया माणसं लेकरं बाकरासहित लाईनीत लावा लावून आले, म्हणून तो शेतकरी त्याच्या घरीच मोबाईलवर त्याचं कुटुंब घेऊन त्याची नोंदणी करणार आहे. याची जर दखल शासनानं घेतली नाही तर या संदर्भात सोयाबीन उत्पादक शेतकरी डायरेक्ट आंदोलन चालू करतील की बा आम्ही नाफेडवर येतो, तिथंच आमची नोंदणी करून तिथंच आमचा माल मोजून घे.